नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण मिक्स पिठांची आंबोळी करणार आहोत. तर यामध्ये मी 4 पिठं मिक्स केली आहेत आणि खूप अशी छान पौष्टिक अशी आंबोळी होते. आपण याच्यामध्ये इनो, सोडा, दही काही वापरणार नाही आहोत. छान जाळीदार अशी आंबोळी होते आणि याच्याबरोबर तुम्हाला कोणतीही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर चला यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मिक्स पिठाची आंबोळी करण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे आणि अगदी 2 लहान चमचे पोह्यांचे आपलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता तुम्ही घरातली तुमची कुठलीही वाटी घ्या आणि त्या अंदाजाने ही पीठं घ्या. म्हणजे तांदळाचं पीठ थोडं जास्त घ्यायचं आणि ज्वारी आणि डाळीचं पीठ तांदळाच्या निम्मं घ्यायचं आणि एक 2 चमचे फक्त आपण गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत, मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक बारीक मिरची चिरून घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घातलं आहे, थोडं आलं किसून घेतलं आहे आणि कोथिंबीर. आता सुरुवातीला मी हे सगळं एका भांड्यामध्ये मिक्स करून घेते. आता या भांड्यामध्ये मी सगळी पिठं, कांदा, मिरची, कोथिंबीर, आलं सगळं मिक्स केलं आहे. आता आपल्या सगळ्यांच्या घरात असा ग्लास असतो उभा, तर त्याने तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. साधंच पाणी आहे, थोडं थोडं घालत हलवत राहायचं. आपण जसं आंबोळीचं पीठ करतो, म्हणजे जेवढं सैलसर, खूप पण सैल नाही आणि खूपही पातळ नाही, असं मध्यम करायचं याचं पीठ. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालत मिक्स करत राहायचं. एकदम पाणी घालू नका, नाहीतर पिठाच्या अशा गुठळ्या होतात. आता इथं मी सुरुवातीला हे 1 ग्लास पाणी सगळं घातलंय, तुम्हाला मिक्स करून दाखवते. आता मला हे असं पीठ भिजवण्यासाठी हे बघा, म्हणजे खूपही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही. आता मी जेवढं प्रमाण घेतलेलं तेवढं पीठ भिजवायला मला बरोबर हा जो उभा ग्लास आहे हा 1.5 ग्लास आणि एक 2 चमचे पाणी फक्त लागलं आहे. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. याच्यात आपण दही, सोडा, इनो वगैरे काही घालायचं नाही आहे, पण याला खूप छान जाळी येते आणि चवीला तर खूप छान लागतं, पौष्टिकही आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता हे मिक्स करून आपण याची लगेच आंबोळी करायला घेऊया. आता बाजूला गॅसवर मी पॅन ठेवलं आहे. पॅन गरम झाल्यावर त्याच्यात थोडंसं तेल घातलं आहे आणि तव्याला थोडंसं तेल फिरवून घेऊया. तवा फक्त व्यवस्थित गरम करा आणि जे पीठ आपण भिजवलं आहे ते व्यवस्थित वाटीने हलवून घ्यायचं आणि मग ते घालायचं पसरून. खूपही जाड घालायचं नाही, पातळ घालायचं. जर तुम्हाला तुमचं पीठ थोडं घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घाला त्याच्यात.
आणि मध्यम गॅसवरती अशी आंबोळी घाला आणि त्याला थोडं शेकू द्या एक साईडने. आता वरची बाजू कोरडी झाली आहे. बघा किती छान जाळी आली आहे आंबोळीला. आता वरून थोडं तेल घालायचं आणि याला दुसरी बाजू भाजण्यासाठी आपण परतून घेऊया. हे बघा, आता दुसरी बाजू ही थोडीशी आपण ह्याला भाजून घेऊया. खूप छान होते ही आंबोळी. हे बघा, आता परतूया. दोन्ही बाजूनी आपण छान भाजून घेतले. बघा किती छान जाळीदार अशी दिसते. आता आपण काढून घेऊया आणि अजून थोड्या आंबोळ्या मी करून घेते. आता मी सगळ्या आंबोळ्या करून घेतल्या आहेत. आता मी तुम्हाला तवा स्वच्छ राहण्यासाठी एक टीप सांगते. आता मी गॅस बंद केला आहे. मी हातात एक कॉटनचा रुमाल ओला करून घेतला आहे पिळून घट्ट, आणि तो तव्यावरती दाबून फिरवायचा सगळं झाल्यावरती. त्यामुळं काय होतं, तव्याला जे काही तेल वगैरे चिकटलेलं असतं आणि जे साईडनं आपलं तव्याला जे जाड थर येतो तो असं केल्यानं येत नाही आणि आपला तवा खूप छान स्वच्छ राहतो. त्यामुळं सगळं आंबोळ्या झाल्यानंतर असं नक्की करा. हे बघा, असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि मग नंतर फक्त साबणाने तवा स्वच्छ धुवून टाकायचा. आता इथे मी काही आंबोळ्या करून घेतल्या आहेत. बघा किती छान अशी जाळी आली आहे. जवळून बघितलं तर खूप छान जाळी आली आहे. याच्यामध्ये आपण सोडा, इनो वगैरे काही वापरलेलं नाही आहे आणि चवीला तर खूप छान लागतात आणि हे मिक्स पिठाचं असल्यामुळे पौष्टिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.